नमस्कार. लोणखेडीत सोळा लाखाचा अपहार, तत्कालीन सरपंचासह ग्रामसेवकावर गुन्हा दाखल. तत्कालीन सरपंचासह ग्रामसेवकावर न्यायालयाच्या आदेशाने धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शासनाकडून प्राप्त निधीचा अपहार करीत शासनाची पंधरा लाख शहाऐंशी हजार सहाशे नव्याण्णव रुपयात फसवणूक केल्याप्रकरणी लोणखेडी, तालुका धुळे येथील तत्कालीन सरपंचासह ग्रामसेवकावर न्यायालयाच्या आदेशाने धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गणेश हिरालाल पाटील, राहणार लोणखेडी यांच्या फिर्यादीनुसार दोन हजार सोळा ते दोन हजार सतरा या कालावधीत लोणखेडीच्या तत्कालीन सरपंच वंदना पाटील व तत्कालीन ग्रामसेवक सचिन शिंदे, राहणार कुसुंबा, तालुका धुळे यांनी संगनमताने शासकीय कामकाज करताना निविदा प्रक्रिया न राबविता एकाच दुकानातून साहित्य खरेदी केले. तसेच ती रक्कम धनादेशाने देणे आवश्यक असताना रोख स्वरूपात पैसे अदा केले. खर्च करण्यात आलेल्या रकमेबाबत रोज किर्द नोंदवही न ठेवता बनावट कागदपत्रे तयार करून शासनाची एकूण पंधरा लाख शहाऐंशी हजार सहाशे नव्याण्णव रुपयात फसवणूक केली. अशा फिर्यादीनुसार तत्कालीन सरपंचासह ग्रामसेवकावर अफरातफर ठकबाजीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ॲडव्होकेट नितीन रायते यांनी फिर्यादीतर्फे कामकाज पाहिले. संशयितांनी ग्रामनिधी आणि मानव विकास निधीतून अपहार केला. त्यात पी व्ही सी गटार बांधकाम, अंगणवाडी बांधकाम करताना निविदा मागवली नाही, ई टेंडरिंगने कामकाज केले नाही, तसेच सिमेंट, वाळू, खडी, मुरूम आदींचे चाचणी अहवाल घेतले नाहीत. शासकीय निधीचा बँकेत भरणा न करता परस्पर खर्च केला. एका दुकानदाराकडून एकाच बाब बाबीची वारंवार खरेदी करण्यात आली. दरपत्रक डावलून दुकानदाराशी संगनमतातून खरेदी प्रक्रिया राबवली. यासह विविध प्रकारे अपहार केल्याने न्यायालयात तक्रार करण्यात आली होती. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती एस आर पाटील यांच्यापुढे कामकाज चालले. ॲडव्होकेट रायते यांच्या युक्तिवादानंतर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिला, असे फिर्यादीने सांगितले. सातपुडा न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.